नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या पंजाब विरुद्ध लखनौच्या मॅचमध्ये आज लखनौने टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर आलेले Quinton de kock आणि के एल राहुल यांनी चांगली सुरुवात देण्याचा प्रयत्न केला. मात्र के एल राहुल हा आज फक्त पंधरा रन बनवून अर्शदीप सिंगच्या बॉलिंगवर जॉनी ब्रेस्टोच्या हाती कॅच आउट झाला. मग के एल राहुल आउट झाल्यानंतर खेळायला आलेला पडिक्कल हा सुद्धा काही खास कामगिरी करू शकला नाही. त्याने खेळत असताना फक्त नऊच रन बनवले, तर तो सॅम करनच्या बॉलिंगवर धवनच्या हाती कॅच आउट झाला.
त्यानंतर मात्र खेळायला आलेला मार्क स्टॉयनिस आणि डिकॉक या दोघांनी रनगती वाढवत खेळ सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र मायकल स्टॉयनिसने हा बॉलिंगला आलेल्या राहुल चहर याच्या दोन बॉलांवरती दोन षटकार मारले. मात्र तिसऱ्या बॉलवर परत पुन्हा एकदा जोरात शॉट मारण्याच्या नादात तो बोल्ड आउट झाला. त्याने खेळत असताना बारा बॉलमध्ये एकोणावीस रन बनवले आणि दोन षटकारही मारले.
तर इकडे दुसऱ्या साईडला खेळत असलेला Quinton de kock याने एक बाजू सांभाळून ठेवली होती. मग तो खेळत असताना त्याने बाउंड्री आणि षटकार चालू ठेवले होते. मग त्याने आपले अर्धशतक हे मात्र चौतीस बॉलामध्ये पूर्ण केले आणि हे त्याचे I P L मधले एकविसावे अर्धशतक आहे.
मग आपल्याला असे वाटले की डिकॉक हा आज मोठ्या स्कोरपर्यंत लखनौला नेऊन ठेवू शकतो, असे काही झाले नाही. तो हर्षदीपच्या बॉलिंगवर जितेश शर्माच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना अडतीस बॉलामध्ये चोपन्न रन केले. त्यासाठी त्याने चार चौकार आणि दोन षटकारही मारले. तर इकडे खेळायला आलेला लखनौचा कॅप्टन Nicholas pooran याने रनगती वाढत खेळ चालू ठेवला होता. त्याने दोनशेच्या स्ट्राईक रेटने एकवीस बॉलामध्ये बेचाळीस रन केले, परंतु तो रबाडाच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने तीन षटकार आणि तीन चौकारही मारले.
तर खेळत असलेला आयुष बदोनी हा सॅम करनच्या बॉलिंगवर जॉनी ब्रेस्ट्रोच्या हाती कॅच आउट झाला. त्याने आठ रन बनवले. मात्र त्यानंतर खेळण्यासाठी आलेला हा रवी बिश्नोई सॅम करनच्या पहिल्याच बॉलवर शून्य रन बनवून तनयच्या हाती कॅच आउट झाला. तर इकडे खेळायला आलेला मोहसिन खान हा फक्त दोन रन बनवून हर्षल पटेलच्या हाती रनआउट झाला.
तर इकडे दुसऱ्या साईडने खेळत असलेला Kunal Pandya आला. त्याच्यानंतर त्याने तुफानी पारी खेळत रनगती टीमची वाढवत राहिला आणि त्याने षटकार आणि चौकार ही मारत होता. मग तो खेळत असताना शेवटच्या ओव्हरमध्ये त्याचे अर्धशतक होण्याच्या जवळ होता, परंतु ते काही शक्य झाले नाही आणि तो बावीस बॉलामध्ये त्रेचाळीस रन बनवून not out राहिला आणि त्याने चार चौकार आणि दोन षटकारही मारले. आणि लखनौचा स्कोअर हा वीस ओव्हरमध्ये एकशे नव्याण्णववर आठ विकेट असा झाला आहे आणि त्यांनी पंजाबसाठी दोनशे रनाचा टार्गेट बनवला आहे. तर इकडे पंजाबतर्फे बॉलिंग टाकत असताना सॅम करन याने तीन विकेट घेतले, तर अर्शदीप सिंग याने दोन, तर रबाडा आणि राहुल चहर यांनी प्रत्येकी एक विकेट घेतला. तर पंजाब हा स्कोअर करू शकेल की नाही हे पाहणे थोडे रोचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.